ही बघितलं का, ही नेपाळची कमान आहे. आता इथून पुढे सगळं नेपाळ चालू होणार आहे. आणि या नेपाळच्या बरोबर समोर ही आपली इंडियाची कमान आणि इकडे इकडल्या साईडला इंडिया, हे इंडिया आणि इथं थोडंसं अंतर सोडून इकडे हे नेपाळ. आता सध्या आम्ही आलोय नेपाळच्या बॉर्डरवर. बघा, ही नेपाळचा बॉर्डर आहे आपला आणि या नेपाळच्या बॉर्डरच्या आत जाणार आता आपण. आता सध्या इंडियामधनं मी नेपाळमध्ये आलोय, फक्त एका कमानीचं अंतर आहे. आता इंडियामधनं पूर्ण नेपाळमध्ये. हे बघा, नेपाळची पूर्ण कमान आहे. हे बघितलं की आपली गाडी भारतामध्ये उभारल्या. आता या कमानीच्या पुढे आली की नेपाळमध्ये येणार आपली गाडी. इकडे नेपाळची आर्मी थांबल्या पूर्ण चेकिंग करण्यासाठी. आणि अशा प्रकारे आपली गाडी नेपाळमध्ये आली. आता फक्त एका कमानीचं अंतर आहे आणि इंडियामधनं आपण नेपाळमध्ये आलोय आता सध्या. रजिस्ट्रेशन करणार किंवा इथं माहिती वगैरे काय असेल ते प्रोसिजर करणार, त्याच्यानंतर मग इकडं इकडल्या साईडला नेपाळमध्ये सोडलं जाणार त्यांना. सगळ्यात पहिला भारतातून तिकडून इकडे गाडी येणार नेपाळमध्ये आणि आल्यानंतर ती उजव्या साईडला जाणार इकडून. म्हणजे हे पाठीवर लक्झरी थांबल्या ना, बघा ही आमची लक्झरी पाठीवर थांबल्या. अशा सगळ्या गाड्या लाईनमध्ये अशा सगळ्या गाड्या लाईनमध्ये राहणार आणि त्यातनं लोकं उतरणार आणि इथं रजिस्ट्रेशन करणार किंवा इथं माहिती वगैरे काय असेल ते प्रोसिजर करणार. त्याच्यानंतर मग इकडं इकडल्या साईडला नेपाळमध्ये सोडलं जाणार त्यांना सगळ्या गाड्यांना. ही बघा, ही ही नेपाळची सीमारेषा. इथं सगळा एवढा गॅप आहे हा रस्ता असल्यासारखा आणि इथनं पाठीवर परत पूर्ण असंच आहे. हे बघा, हे पुढे चेकिंग चालू आहे आणि आम्ही आमचा आधार कार्ड वगैरे घेऊन इथं थांबलोय. हे सगळे लाईनमध्ये आम्ही आधार कार्ड घेऊन प्रत्येकजण थांबलो इथं. काय झालं? आम्ही सगळ्या लोकांना असं सांगितलं की आधार कार्डचं झेरॉक्स आणि फोटो स्टॅपल मारायला नाही, ते हातातच पकडा, कारण पुढे दाखवायला लागणार म्हणून. काय नाही, भारतातनं नेपाळमध्ये येताना व्हिसा वगैरे काय लागत नाही, नुसतं जायचं, voter I D voter I डीने आधार कार्डचं झेरॉक्स दाखवायचं आणि जायचं. बाकीच काय प्रोसिजर नाही इथली, एकदम सोपे आहे. ही बघितलं का, ही नेपाळची कमान आहे. आता इथून पुढे सगळं नेपाळ चालू होणार आहे आणि या नेपाळच्या बरोबर समोर ही आपली इंडियाची कमान आणि इकडे इकडल्या साईडला इंडिया, हे इंडिया आणि इथं थोडंसं अंतर सोडून इकडे हे नेपाळ. बघितला काय, हे एवढंच अंतर आहे फक्त आता भारतामध्ये आणि नेपाळमध्ये एवढंच. बघा, ही समोर सीमारेषा आहे तिकडं आणि इकडून इकडं अशी ही एवढी सीमारेषा आहे अशी.
त्यात पण मार्गे त्यात पण फोटो मार्गे.
काय म्हणला? मारा की तुम्ही, काढा की तुमच्या फोननं.
बॉर्डरच्या इकडून तिकडे जावा किंवा तिकडून इकडे या, पूर्ण I D दाखवायला लागतंय आणि मग जायला लागतंय. डायरेक्ट यूज होऊ शकत नाही आपण बॉर्डरमधनं. तिकडून इकडे जाताना, इकडून तिकडे जाताना पूर्ण इथं I D दाखवूनच जायला लागतंय. आता आमच्या या लोकांची तपासणी झाल्या, आता सगळेजण जाऊन गाडीमध्ये बसतील. आता काय अडचण नाही. आता आम्हाला नेपाळमध्ये जायला आम्ही मोकळे झालो. आता हे बघितलं काय, पोलीस बघायला लागलेत. कुणालाही न चेक करता अजिबात सोडत नाहीत. किती वेळा तुम्ही इकडे तिकडे करा, दरवेळेला I D बघणारच तुमचा. चला आता आमची गाडी सोडल्या, आता आम्ही आमच्या गाडीत बसून चाललो नेपाळला.
हा काय चालतंय हो?
तिथे पाठीमागं बॉर्डरवर सगळ्या माणसांची तपासणी केली. आता इथून पुढे गेल्यानंतर आता हे साहेब तटवलेत गाडी, हे साहेब गाडी थांबवणार आणि गाडीमध्ये काय काय ते चेक करणार. त्यांना बरोबर वाटलं तरच पुढे गाडी पाठवणार, नाही तर गाडी इथंच तटवून ठेवणार त्यांनी.
ओ साहेब बोला ना, उधर लगाव. हो, पर्स बिपर्स घेतलं जा खाल्लं जा तर तुमच्या शीटवर ठेवा. जिथं आपला मुक्काम असेल तिथं कचऱ्या डब्यात टाकायचं. बाहेर टाकलं जा तर पाचशे रुपये दंड आणि प्लस कोर्टात नेत्यात. तंबाखू खाऊन बाहेर थुकायचं नाही, लघवी सुद्धा करायची नाही. जिथं आम्ही हॉटेलला थांबवेल तिथंच लघवी करायची, नाहीतर म्हणशीला म्हणजे थांब थांब मला माझी मुतखडा हाय, माझी शुगर हाय, असं चालत नाही.
त्यांनी योग्य सांगायला ऐकून घ्या.
हा होय, नाहीतर नंतर म्हणशीला नंतर म्हणशीला कोणतरी माझी लघवी तमली बिमली असं नाही.
जरा मध्ये जावा की मध्ये जावा, पाठीमा ऐकायला जात नाही, मध्ये जावा.
आधी अर्धा तास सांगायचं. हा आता सांगतो. आणि खाऊन काय बाहेर टाकायचं नाही.
आपल्या पिशवीत ठेवायचा कचरा,
जे असल ते आपल्या शीटवर ठेवा आणि जिथं आपण थांबणार आहे तिथं कचऱ्याच्या डब्यात टाकायचं, बाहेर टाकायचं नाही, थुंकायचं सुद्धा नाही.
थुंकायचं नाही.
ते रस्त्यावर कुठंच उभारून लघवी करता येत नाही म्हणून सांगा की.
कॅमेरा आहेत सगळे जागोजागी, पाचशे रुपये दंड बसणार.
होय, रस्त्यावर सुद्धा कुठेही रस्त्यात कुठेही लघवी करायची नाही. नाहीतर गाडी जरा थांबली, ट्रॅफिक जाम झालंय, काहीतरी करतो असं करायचं नाही. तुमच्या सेफ्टीसाठी नसलं तर मग तुमच्याकडे पैसे असेल तर भरा.
आणि ते मिस्त्री असतात एक चार बायका, त्या मिस्त्रीबद्दल पण
होय,
तंबाखूवाल्या बायका कुठे आहेत?
थांबले ना.
मिस्त्री
तुम्हाला दंड होऊ नये म्हणून
होय,
ओ मावशी, मिस्त्री घासायची नाही.
सांगायचं आहे. ते ही माझी भूमिका नाही आहे,
तुमच्या सेफ्टी राहा, सेफ्टी या, बाकीचा काही विषय नाही. तुमच्यासाठी दहा जण थांबणार नाहीत.
माझी भूमिका वाईट नाही आहे. तुम्ही पकडलं जाऊ नये, तुमच्यावर केस होऊ नये.
गोळ्या आहेत पुढं.
हा,
तुम्ही एक जण एक जण जर गावला तर त्याच्यासाठी गाडी थांबणार नाही. त्याचं त्यानं लढतर मिटवूनच यायचं.
अजून इथं अर्धा ते
एकासाठी दहा जण थांबणार नाहीत. मी अजून दहा वेळा सांगतोय.
पेपर द्यायला
हा.
मारल्याशिवाय कुठे जात नाही.
पुढे आता प्रवास आता तुम्हाला लुम्बिनी बघायचं, गौतम बुद्धांचा जन्म.
हा, किती वेळ लागणार त्याला?
आता इथं पेपर बना एक तास लागणार आणि इथनं दहा किलोमीटर.
हे बघा समोर आत्ता सध्या आम्ही नेपाळच्या भारतातली बाउंड्री सोडून नेपाळच्या बाउंड्रीच्या पुढे आलोय आणि तिथे नुसतं चेकपोस्टवर थोडंसं चेक केलं आणि त्याच्यानंतर आता इथं आलोय. बघा असा काहीतरी नजारा इथला. आणि हे नेपाळ चालू झाले आता. आता इथून पुढे बाकीचं पण बघायचं आपण. हे बघा, हे संपूर्ण नेपाळ आहे. बघितलं काय? आपल्या इंडियासारखंच आहे, फक्त थोडासा इकडे तिकडे बदल आहे. यांचे पोस्टर वगैरे वेगळे आहेत. बघा, या सगळ्या नेपाळच्या गाड्या लागल्यात आणि यांचा नंबर प्लेट बघा, हे असे लिहिलेले आहेत प्रत्येकाचं नंबर प्लेट.
वेगळे आहेत.
हे बघितलं काय? ही कमान मगाशी आपल्याला तिथून दिसलेली.
हां
हा, तिथून पुढे भारत आणि इथून पुढे नेपाळ. तिथं पुढे चेकपोस्ट आहे, तिथून पुढे आता हे सगळा नेपाळ चालू झाला. बघा, ह्यो सगळा एरिया नेपाळचा आहे. इथलं देश बदलला आता नेपाळचा. आता सध्या नेपाळमध्ये आलोय मी, नेपाळमधनं चाललो आहे, पण एवढा काय जास्त फरक वाटत नाही.
हां
थोडा थोडासा थोडं थोडंसं बदल आहे. थोडं थोडं बिल्डिंग वेगळे आहेत, त्यांची अक्षराची पद्धत वगैरे वेगळी आहे, गाडीचे कलर वगैरे वेगळे आहेत. एवढा काय असा जास्त काय फरक नाही आहे.
वातावरण
वातावरण थोडंसं डल आहे.
आणि वातावरण पण डल आहे.
हा, वातावरण थोडंसं डल आहे म्हणजे थोडंसं पावसाळी वातावरण झालंय.
गार आहे, गार वातावरण.
हा, गार वातावरण आहे. काल संध्याकाळी पाऊस पडला त्याच्यामुळे गार वातावरण आहे. आणि आता इथून पुढे बघायचं आपण नेपाळमध्ये कोणकोणते पॉईंट बघणार, कुठे कुठे फिरणार, काय काय, आणि वेगळा अनुभव आला तर मी तुम्हाला सांगतो आणि दाखवतो.
हां, आणि तिथलं पण वातावरण बघायला पाहिजे आपलं.
कशाचं थोडंसं
पोखरा पण जबरदस्त वाटत
मग
नाही.
हा हो गया. थांबा, हे पाठीवर बघितलं काय एन सेल लिहिलेलं आहे. इथं सिम कार्ड भेटतंय. मी ह्याला विचारलो सिम कार्ड कसं भेटणार, त्यांना म्हणला चारशे रुपयाला सिम कार्ड आहे आणि चारशे रुपयाच्या सिम कार्डमध्ये एक महिना कॉलिंग मिळते, जसं आपल्याला मिळते तसं. तो म्हणला दिवसा आठ जी बी मिळणार काय तर म्हणला, आठ जी बी महिन्यासाठी मिळणार म्हणला आणि रात्री अनलिमिटेड इंटरनेट मिळणार म्हणला. आणि नेपाळ ते नेपाळ कॉलिंग मिळतंय म्हणजे आपल्याला मिळते तसंच. आणि इथनं जर इंडियामध्ये कॉल करायचा असला तर त्याचा रिचार्ज वेगळा आहे.
आणि व्हॉट्सअप आपण फ्री करू शकतो,
मग आम्ही काय के हा व्हॉट्सअपवर काय आपण जगभरात कुठं पण फ्री कॉलिंग करू शकतो, त्याचा काय विषय नाही. मग आम्ही काय केलं, इथे सिम कार्ड काही घेतलंच नाही. आम्ही जिथे रूम करणार तिथं आम्हाला वायफाय मिळेल अशी शक्यता आहे, त्याच्यामुळे आम्ही तिथं व्हॉट्सअप जर कनेक्ट केला मोबाईल तर व्हॉट्सअपवरून आम्ही कुणासंग पण बोलू शकतोय.
बोलू शकतो.
तर मग आम्हाला सिम कार्ड घ्यायची एवढी काही गरज नाही.
गरज
तर मग आम्ही सिम कार्डला एवढे काय पैसे देणार नाही. बघितले तर तीन तर चार दिवस आम्ही इथं आहे, त्यामुळे आम्ही काय खर्च करणार नाही एवढा काय.
हो.
हे बघा, तिसऱ्यांदा गाडी आपली इथे उभा केल्या. पहिल्यांदा त्या नेपाळच्या पूर्ण चेकपोस्टवर गाडी उभा केलेली, त्याच्यानंतर पुढं आल्यानंतर नेपाळमध्ये एंट्री केल्यानंतर तिथे अनेकदा गाडी थांबलेली आहे. तिथला तो ऑफिसर आला आणि गाडीमध्ये पूर्ण फिरून गाडीमध्ये पूर्ण फिरून त्यांना सगळी गाडी चेक केला. आमच्या गाडीच्या डिग्ग्या बॅगा चेक केल्या, गाडीच्या डिग्ग्या उघडून काय काय सामान नेले त्यांच्या देशामध्ये ते बघितलं त्यांना.
आमच्या बॅगा चेक केल्या,
ते
आमची चुना तंबाखू ते पण बघितलं.
चुन्ना तंबाखू वगैरे इथं खायचं नाही, रस्त्यावर थोकायचं नाही.
हां, खायचं नाही, वेपर्स खायचं नाही, नाही आणि ते बाहेर खायचं पण बाहेर फेकायचं नाही.
नाही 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 तसं खाल्लं तर चालतंय फक्त का नाही. हा
असं आम्हाला ताकीद दिली आहे.
वेपर्स वगैरे खाल्लं तर त्याचं आपण आपल्या भारतामध्ये काय करतोय, त्याचं पुढे खिडकीतनं बाहेर टाकतोय.
हां, खिडकीतनं बाहेर टाकतोय, पण आता आपण इथं आम्हाला चालणार नाही.
पण इथं आम्हाला असा ॲडवाईस दिल्या, इथं आम्हाला अशी ॲडवाईस दिल्या की तुम्ही काय पण खाल्ला की त्याचा कचरा तुमच्या बॅगेत ठेवा आणि नंतर नेऊन डस्टबिनमध्ये टाका.
हां हां हां, तशी सक्त ताकीद आहे.
आपला असा नियम आपल्या भारतात पण पाहिजे, नाहीतर आपल्या भारतातल्या लोकांना सवय लागल्या खिडकीतनं काय पण बाहेर टाकायचं, काय विचार करतेत.
हां, भारतात पण पाहिजे.
असं केलं तर भारत आपला स्वस्त.
तुम्ही पण इकडं आला तर हे तुम्हाला नियम सगळं तुम्हाला पाळावं लागणार. जसं
ही नोट बघितलं काय, ही नेपाळची पाचशे रुपयाची नोट आहे आणि ही पाचशे झाल्यानंतर ही बघा, ही नेपाळची हजार रुपयाची नोट आहे. आम्ही आता करन्सी चेंज करून घेतलोय, इंडियामधले पैसे देऊन हे नेपाळचे पैसे घेतले आम्ही.
मामा मध्ये हात घाल नका.
ए आईस्क्रीम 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 वाला नोटा विकायला लागलाय. हा बोला, काय म्हणताय?
हे इथं आपल्या इकडले पैसे दिले तर पंचवीस रुपयाला मिळते आणि ह्यांच्या इकडले पैसे दिले तर चाळीस रुपयाला मिळते.
हा होय काय?
हे चेंज झालं ना नोटा, त्याच्यामुळे असं आहे.
आता आम्ही ते आईस्क्रीमच्या गाड्यावर थांबलोय आणि आईस्क्रीम घ्यायला लागलोय. आणि भारतातले जर पैसे दिले तर पंचवीस रुपये आणि नेपाळचे जर पैसे दिले तर चाळीस रुपये, असा फरक आहे. मग आपल्याकडं कुठले पैसे असतील ते आपण द्यायचे, काय अडचण नाही. आणि जर आपल्याला नाही समजलं, समजा त्यांनी नेपाळचे चाळीस म्हणले तर सरळ चाळीस भागिले एक पॉईंट सहा करायचं, रेट समोर ते तो रेट बघून आपण द्यायचा. इथं दोन्ही पण करन्सी चालते, नेपाळी पण आणि इंडियन पण, बरोबर आहे? <laughs> झालं. आ द्या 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 द्या. अरे वा वा वा, ए आईस्क्रीम कसा आहे?
चांगला आहे काय?
अरे वा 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 वा, कुठं आईस्क्रीम कुठं आहे? तोंडात आहे. बरं बरं, खा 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 खा. अरे वा, नेपाळमध्ये बघा यांचं काय चालू आहे. <laughs>
सगळं फोटो काढ रे, फोटो काढ रे, सगळे हसाय पाहिजे रे.
कसं पाहिजे?
मी शेंगा घेतल्या वीस रुपयाच्या, त्याला मी शंभर रुपये दिले, त्याने मला एकशे तीस रुपये परत दिले. बघा, हे दहाच्या चार आहेत, वीसची एक आहे, वीसच्या दोन आहेत आणि पन्नासची एक आहे.
केवढा ढेग आला तुमच्याकडे.
एवढा ढेग आला बघा. मी एकच नोट दिल्या, आम्हाला काय कळतंय त्यातलं, त्याने दिलं ते मी घेतलं. हां, आता याचं आईस्क्रीम खाणार, कुल्फी खाणार, हे सगळं संपवणार बघा मी.
एक नोट दिल्यावर भारतातल्या एवढ्या नोटा आल्या.
हां, एक नोट आम्हाला एवढ्या दिल्या आणि भारतात आम्हाला ये एक नोट दिल्यावर आम्हाला किती, एक बी नोट सरळी येत, चिल्लर येत्या.
नेपाळमध्ये तर राहूया, काय फायदा नेपाळमध्ये राहायला.
नेपाळमध्ये लय मज्जा आहे बाबा, एवढा ढेग आहे तेव्हा कुठं मोजायचं आणि कुठं ठेवायचं मला सांगा.
दादा नोटा म्हणून बोलतो.
आणि बघा, आणि आहेत माझ्याकडे पैसे. हा बघा, हा बघा, हा बघा, ह्या आणि नोट आहेत, हजार रुपयाचे नोट आहेत बघा.
आता प्रत्येक ठिकाणी की नाही, प्रत्येक ठिकाणी हजारची एक नोट द्यायची आणि बंडल घ्यायचा.
एवढं मिळालं. अहो, दोन हजार रुपये दिलं आणि चार हजार रुपये त्याने मला दिले. मजा आहे की नाही? काय करायचं ते करा की.
<laughs>